एल डी सीचं आपण घेतली, शासनाची मान्यता घेतली, मंत्रिमंडळाची घेतली, पाणी वाटपाची घेतली, सगळं घेतले. आता एखादी मान्यता राहिली आणि दिली नाही तरी मान्यता कायदा बदलून, जयकुमार गोरेचा शब्द आहे, जर एखादी मान्यता कोणी अडवली, अडवतायत एक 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 विभाग, तर तो विभाग कायमचा या प्रक्रियेतनं काढून कायदा करून जयकुमार गोरे येणार एक ते दीड महिन्यामध्ये टेंडर काढणार. शेवटी शासन लोकांच्यासाठी आहे, लोक शासनासाठी नाही आहे, लक्षात ठेवा. व्यवस्था शासन लोकांचं काम करण्यासाठी आहे, व्यवस्था कुठली व्यवस्था लोकांचं काम अडवण्यासाठी नाही. त्यामुळे मी परवा दिवशी गेलतो, प्रोटोकॉल तोडून गेलो, दोन्ही मंत्री गेलो, जलसंपदा खात्याच्या मंत्र्यांना घेऊन गेलो, मी स्वतः गेलो. ते बाहेर परत आल्यावर तुम्ही कशाला आलाय, म्हटलं आम्ही आलोय आमच्या कामासाठी आलोय. सगळा प्रोटोकॉल तोडून गे सांगितलं की बाबा आता तुम्ही याला एन ओ सी द्या, तुमची बाकीचं सगळं नियम बियम तुमचं बाजूला ठेवा. आणि एक त्यांना एक महिन्याची मुदत दिली, एक महिन्यात जर तुम्ही दिलं नाही तर नवीन कायदा आणू आणि या कायद्यातनं तुमचा विभागच काढून टाकू आणि मग आम्ही पण टेंडर काढू. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, टेंडर तर काढणारच आहे. एक ते दीड महिन्यामध्ये टेंडर काढू आणि येणाऱ्या दोन ते अडीच वर्षामध्ये आपल्या भागामध्ये या पाण्याच्या योजनेचं काम पूर्ण होईल आणि आपण कायमचं कायमचं दुष्काळमुक्त होऊ. पण त्याच्यासाठी आणखीन एक काम राहिलंय भाऊ, सोळशीचं धरण झाल्याशिवाय जे कठापूरला आठमाई पाणी मिळणार नाही. आता चारमाई देतोय.